आज पुन्हा एकदा वर्षानगर मित्र मंडळ आणि वर्षानगर भागातील नागरिक यांच्या सामाजिक दायित्व काय असतं याचं पुन्हा एकदा एक आपण उदाहरण दिलेलं आहे. महापालिकेमध्ये जे आपली स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीमध्ये सध्या शेणींची खूप कमतरता आहे. त्या शेणींची कमतरतेची बाब लक्षात घेऊन वर्षानगर मित्रमंडळाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या मनात एक असा विचार आला की आपण पण याला काहीतरी हातभार लावावा, म्हणून Shenidan करण्याचा उपक्रम त्यांनी नियोजित केला आणि आता ही 5000 शेणींची दुसरी खेप स्मशानभूमीवर जात आहे. आणि वर्षानगरमधील कार्यकर्त्यांनी जे उत्साहानं यामध्ये भाग घेऊन आणि एक सामाजिक प्रथा जी पाडलेली आहे की Shenidan उपक्रम करणे, या खरोखर वाखाणण्याजोगा उपक्रम आहे. याच्या अगोदर जसा वर्षानगरमधील सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील किंवा महिला असतील यांनी जो उपक्रम राबवला होता स्वच्छ वर्षानगर सुंदर वर्षानगर, त्यापासून या सामाजिक कार्याची एक सुरुवात झालेली आहे. एक पाया रचला होता वर्षानगरमधील काही कार्यकर्त्यांनी मिळून आणि त्या आता छोट्या रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. आणि ही एकी अशीच कायम राहावी आणि ही सामाजिक बांधिलकी अशीच कायम राहावी ही आपण सदिच्छा व्यक्त करूया आणि हे जे सामाजिक कार्य आहे हे आपण पुन्हा असंच चालू ठेवूया. आणि असं म्हणतात की जन्म कुठेही घ्यावा पण मरण मात्र कोल्हापुरात यावं. त्याचं कारण असं आहे की कोल्हापूर महानगरपालिका जी व्यवस्था करते, ज्यावेळी अंत्यविधी असतो ती व्यवस्था कुठेही बघायला मिळत नाही. आम्ही बऱ्याच ठिकाणच्या अंत्यविधी बघितलेल्या आहेत पण कोल्हापूर महापालिकेसारखी जी अंत्यविधीची व्यवस्था आहे ती कुठेही बघायला मिळत नाही. आणि बऱ्याच सामाजिक संघटनांनी याला हातभार लावलेला आहे. त्याला एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण वर्षानगर मित्र मंडळातर्फे व भागातील नागरिकांतर्फे आपण ही Shenidan उपक्रम जो राबवलेला आहे ती मदत आपण त्यांना केलेली आहे. आणि ह्या मदतीला सगळ्या नागरिकांनी प्रतिसाद पण चांगला दिलेला आहे. असं नाही की कुणी ज्यांनी सांगेल त्यांनी भरघोस मदत केलेली आहे. आणि अशीच ह्या उपक्रमाला भरघोस आम्हाला कायम राहावी व कायम वर्षानगर मित्र मंडळ जे सामाजिक उपक्रम राबवते त्याला सगळ्यांची साथ मिळावी ही सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे चार शब्द संपवतो. धन्यवाद.
वर्षानगर मित्रमंडळातील पोरांनी गेल्या वेळेला 5000 शेणी दिले होते. त्यानंतर असं घडलं की त्या <clears throat> godown बघितलं तर काही शेणी शिल्लक नव्हत्या. मग त्यांच्या मनात विचार आला की आपण आणि परत शेणी दिली तर काय होईल, हे विचार करून त्यांनी परत हा उपक्रम राबवला त्यांनी. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिक असतील, इथल्या पोरांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी चांगलं सहकार्य केलं, त्यावर सगळ्यांचा धन्यवाद.
आज वर्षानगर मित्र मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी जमून सर्व ज्येष्ठ आणि कार्यकर्त्यांनी हे जे Shenidan करण्याचा उपक्रम केलेला आहे, ह्यासाठी मी आज एक सामाजिक कार्यकर्ता नाही, या मंडळाचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आलेलो आहे आणि त्यांचं कार्य असंच राहू दे हे फक्त वर्षानगर करू शकते आणि वर्षानगरातली ज्येष्ठ नागरिक आणि सर्व ज्येष्ठ आपले कार्यकर्तेच करू शकतात. आणि इथून पुढेही असंच त्यांचं सहकार्य आपल्या पंचगंगा स्मशानभूमीला राहावं एवढीच मी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी वर्षानगर मित्र मंडळातर्फे एक महत्त्वाचा संदेश देत आहे. स्मशानभूमी येथे शेणी दान करण्यासाठी आलो आहोत. अंत्यविधीसाठी अत्यंत आवश्यक असलेल्या शेणीचा तुटवडा जाणवत असताना वर्षानगरमधील अनेक नागरिकांनी स्वतःहून मदत केली. हीच आमची खरी ताकद आहे. ज्यांनी देणगी दिली, ज्यांनी मदतीचा हात पुढे केला आणि ज्यांनी या उपक्रमाला मनापासून साथ दिली, त्या प्रत्येक दानशूर नागरिकांचे वर्षानगर मित्रमंडळ मनापासून आभार मानते. आपल्या मदतीमुळे आज आम्ही पुन्हा एकदा शेणीदान करू शकलो. हे फक्त दान नाही, ही माणुसकीची सेवा आहे आणि समाजासाठीची खरी जबाबदारी आहे. आपल्या सहकार्याला सलाम. आम्हाला साथ दिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
आज पुन्हा एकदा आम्ही वर्षानगर मित्रमंडळाचे कार्यकर्ते शेणी दान करण्यासाठी स्मशानभूमीवर आलेलो आहे. ज्या समाजकार्यात अनेक वेळा हात पुढे होत नाही, तिथे हे मंडळ न सांगताही धावून जाते. पंचगंगा स्मशानभूमीत शेणीचा तुटवडा जाणवताच कोणतीही ढिलाई न करता मदत व उपक्रम राबवला. समाजासाठी, मानवतेसाठी आणि अंत्यविधीसारख्या संवेदनशील सेवेसाठी एखाद्या एवढ्या तत्परतेने काम करणारे कार्यकर्ते क्वचितच पाहायला मिळतात.
या मंडळातील प्रत्येक कार्यकर्त्याला मनापासून सलाम. त्यांचे कामच ओळखपत्र आहे आणि समाजासाठी त्यांचा भाव हीच त्यांची खरी ताकद. वर्षानगर मित्र मंडळ, तुमच्या सेवाभावाला सलाम.